मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे पंढरपूर दौऱ्यावरती होते. यावेळेस मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी बुलेटवर बसून आषाढी यात्रेच्या तयारीची पाहणी केली आहे. सोबतच मुख्यमंत्र्यांच्या बुलेट सफारीची आमदार समाधान आवताडे यांनी सारथ्य केलं. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी चंद्रभागेचं दर्शन घेतलं. चंद्रभागेच्या पात्रात उतरून त्यांनी ही सर्व पाहणी सुद्धा केली.
पंढरपूरमध्ये येत असताना रस्त्याने देखील वारकऱ्यांची मांदियाळी दिसत होती. सगळीकडे दिंड्या, पालख्या, एक पूर्णपणे पांडुरंगाचंच वातावरण सगळीकडे होतं. निळोबा रायाच्या पालखीचं दर्शनही झालं. त्या पालखीत चाललोही, चालायचंही योग आला, संधी दिली. आणि आता इथं आल्यानंतर पाहतोय की खूप मोठ्या प्रमाणावर वारकरी आहेत. इथं सर्व सोयी सुविधांचा आता आढावा आम्ही घेतोय.